या गावात अकोला जिल्ह्यातून एकही व्यक्ती या वडाळा गावाचा कोरोनामध्ये सापडलेला नाही. 2-2 किलोमीटर पायी जायचं. पेशंट जर कोणी बिमार पडलं, त्या पेशंटला डोक्यावर उचलून त्यांना pinjar गावामध्ये परत म्हणजे उचलून न्यायचं. भाऊला वाटलं की हा जिल्हा परिषद सदस्य आहे, याच्याकडे घर नाही आहे. शेवटी भाऊनं घर बांधून दिलं मला.
नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता ANN news. ANN न्यूजने जो विशिष्ट एक प्रोग्राम सुरू केलेला आहे जिल्हा परिषदच्या संदर्भात महाचर्चा, जे होऊ घातलेला 2025 मध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या सार्वत्रिक निवडणूक होणार आहे त्या संदर्भात ANN न्यूजने आजी माजी व इच्छुक उमेदवारांच्या काही मुलाखती आपण ANN न्यूजच्या मार्फत आपण घेत आहोत. आपल्यासोबत आहे जनुना सर्कलचे रायसिंग राठोड, ते की विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आहे. दादा, सर्वप्रथम तुमचं ANN न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार सर.
एकंदरीत 5 वर्ष आता उलटत आहे तुमच्या कार्यकाळाला, कसा वाटतो, कसा गेला तुमचा कार्यकाळ?
कार्यकाळ तर चांगलाच म्हणावं लागेल, पण आता आमची जी निवडणूक होती 2020मध्ये झाली होती आणि ते लगेच लॉकडाऊन लागलं होतं. एकच मीटिंग झाली होती आणि 2 महिने 2 वर्षापर्यंत लॉकडाऊनच होता. तरी लॉकडाऊन असला तरी जे शासनाचे कामं होते ते आम्ही सतत करतच राहिलो. जनतेचे जे लॉकडाऊनमध्ये कामं करायचे होते, जी महामारी होती त्या महामारीमध्ये जे जिल्हा परिषद सदस्यांना काय करते करा, लोकांच्या दुःखासुखात कसं जा, हे आमचे भारतीय जनता पार्टीचे आमचे लोकप्रिय आमदार हरीश पिंपळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कामं केले लोकांचे. आणि विकासाचं जर म्हणसाल तर गावोगावी आम्ही विकास टाकेलाच आहे. आज जनुना सर्कलमध्ये जर तुम्ही मला न विचारता तुम्ही जर प्रत्येक गावात जर जाऊन विचारणा केली की बा जिल्हा परिषद सदस्य रायसिंग राठोडने काय कामं केले, तर लोक सांगू शकेल तुम्हाला.
आता एकंदरीत तुम्ही बरोबर एक चांगला मुद्दा उपस्थित केलेला आहे महामारीचा, कोरोना महामारीचा. एखादा कुठला असा एखादा विषय तुमच्यापर्यंत आला आणि तो तुम्ही चांगल्या हाताळला, असा कोणता विषय तुम्ही सांगू शकाल?
सर, पहिला मुद्दा तर मी सांगतो की हे जे वडाळा गाव आहे, माझं गट ग्रामपंचायत जनुना होतं. या गावात अकोला जिल्ह्यातून एकही व्यक्ती या वडाळा गावाचा कोरोनामध्ये सापडलेला नाही, तेवढी व्यवस्था मी केली होती. माझं गाव आहे म्हणूनच नाही, प्रत्येक गावात मला जे जे करायचं होतं, जे बाहेरून पुण्याहून कोणी मुंबईहून येणारे लोक होते त्यांची जिल्हा परिषद शाळेमध्ये जनुनामध्ये मी व्यवस्था केली होती. त्यांना खाण्याचं, त्यांना क्वारंटाईनमध्ये ते 3-4 दिवस जसं ठेवायचं तसं ठेवणे, डॉक्टरांना कॉल करून त्यांना तपासणी करून घेणे, हे जे की हे मी केलं. आणि आज वास्तविक पाहता माझं गाव 65 वर्षाच्या नंतर हरीश पिंपळे हे माझे लोकप्रिय आमदार आहेत आणि त्या आमदारांनी हे जे करून दाखवलं, कारण माझ्यासारख्या गरीब समाजामधून, मी फासेपारधी समाजाचा आहे, अशा समाजामधून ज्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिलं, या सर्कलमध्ये तिकीट दिली भाजपनं आणि माझ्यावर विश्वास ठेवला, मी निवडून आलो. तेव्हापासून जे कामं केले, आज तुम्ही जर या वडाळ्याचा नक्षा जर पाहसाल, दोन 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 म्हणजे 2-2 किलोमीटर पायी जायचं. पेशंट जर कोणी बिमार पडलं, त्या पेशंटला डोक्यावर उचलून त्यांना pinjar गावामध्ये परत म्हणजे उचलून न्यायचं. आज तुम्ही पाहिलं असेल, भेंडगाव ते वडाळा हे 4 कोटी रुपयाचा रस्ता या गरीब गाव आदिवासी गावाला जोडून दिलेला आहे हरीश पिंपळे साहेबांनी. कारण हे जे काम करत असतो ना आपण, निवड एकदम जिल्हा परिषदचाच निधी किंवा जिल्हा परिषदमधूनच सगळे कामं होईल असं शक्य नाही.
हो, तेच म्हणत होतो, तुम्ही जिल्हा परिषद निधी व्यतिरिक्त दुसरा असा कोणता निधी तुम्ही खेचून आणलेला? कारण की मध्यंतरी महायुतीचं सरकार राज्यात होतं.
हा, माहिती आत्ता आमचं 22पासून आलं, मागं महाविकास आघाडी होती तेव्हा आम्ही महाविकास आघाडी म्हणजे आमचे विरोधकच होते ना, पण आमची जेव्हा सत्ता आली तेव्हापासून मी हे 4 कोटीचा रस्ता आणला वडाळा गावात. प्रत्येक गावात, आता सारखं सारखं गाव आहे, त्या गावात मी 1 कोटीचे कामं केले. तर ती डांबरीकरण 1 किलोमीटर केलं, खडीकरण 1 किलोमीटर केलं आणि त्या गावाचा विकास जर पाहिला तुम्ही तर खरंच तुम्हाला ते नजरेनं दिसेल की बा काय काय केलं म्हणून. शाळा दुरुस्ती असेल प्रत्येक गावात, आता भेंडीसारख्या गावात भेंडीमध्ये शाळा दुरुस्ती, अंगणवाडी दुरुस्ती, ज्या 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 जे प्रतिनिधी होते, ज्या ज्या प्रतिनिधीनं माझ्यासोबत वागणूक चांगली दिली की सदस्य साहेब आम्हाला हे करायचं आहे, तुम्हाला करावं लागेल, तर मी ते करून दिलं. वैयक्तिक हा माझा भाग नाही, मी वैयक्तिक बोलू शकत नाही कोण्या गोष्टीवर. मी कृषी समितीत जिल्हा परिषदमध्ये आहे. समाज कल्याण समिती हे सगळ्यात मोठी समिती आहे, पण मी ते समिती न घेता मी कृषी समिती घेतली. कारण मी शेतकरी आहे, मला माहीत होतं की शेती हे किती महत्त्वाचं आहे, म्हणून लोकांना योजना मिळाली पाहिजे, म्हणून मी समाज कल्याण समिती न घेता मी कृषी समिती घेतली आणि प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांनी कोणी अर्ज केले असेल त्या लोकांना मी लाभ देण्याचं काम केलं.
आता दादा मला सांगा, तुमच्या सर्कलमध्ये साधारण गावं किती आणि तुमच्या सर्कलची लोकसंख्या किती?
माझ्या JanunaCircleमध्ये 12 ग्रामपंचायत आणि गट म्हणून 18 गाव आहेत, गट म्हणून. आणि अति वोटिंगचा हिशोब जर केला, लोकसंख्या 35,000 दाखवते आणि वोटिंग 16,000 दाखवते.
आता तुमचं विजन काय राहील? कारण की आता प्रशासन संपणार आहे, निवडणुका जाहीर होणार आहेत, केव्हाही निवडणुकीचा बिगुल वाजू शकते. काय विजन राहील तुमचं?
सर हे पहा, मी अत्यंत गरीब समाजामधून आलेला व्यक्ती आहे. मला गोडी नाही आहे कोण्या पक्षाची की सॉरी कोण्या याच्यातून किंवा परत आपल्याला तिकीट भेटेल, आपण परत निवडून येऊ किंवा आपण.
इच्छा आहे का?
हे पहा सर, प्रत्येक व्यक्तीची इच्छा असतो, कारण त्या पदावर गेला त्या पदावरून समोर अजून काय करायचं याच्यासाठी प्रत्येक सामान्य लोकांमधून तर चर्चा असतेच, पण ज्यावेळेस आपण निवडून येतो, आपण काहीतरी कामं करतो, तर काहीतरी इच्छा असतेच ना की समोर बा परत तिकीट भेटा, आपण परत काम करू, अशी इच्छा असतेच.
इच्छा आहे का?
पण शेवटी भारतीय जनता पार्टीचा कोणताही पंचायत समिती सदस्यापासून जिल्हा परिषदपर्यंत हे जे भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे, ज्या लोकांनी ज्या सदस्यांनी कामं केले, कोण्या पद्धतीने केले, कसे केले, याच्यावर डिपेंड असते सगळं. सगळे कामं म्हणजे हे रस्ते केले, नाली केली, पाणी आणलं याच्यातच नाही, लोकांच्या सुखादुखात जर जाऊन धावून जात असेल याला खूप मी महत्त्व देतो. कारण
आता जर निवडणुका लागल्या, तुम्ही काय मतदारांकडे काय आव्हानं घेऊन आणि काय आश्वासनं घेऊन तुम्ही मतदारांना आव्हान म्हणजे आश्वासन देणार?
हे बघा, माझे लोकप्रिय आमदार हरीश पिंपळे आहेत, माझा विश्वास हरीश पिंपळेवर आहे आणि त्यांनी जर म्हटलं की रायसिंग तुझं काम चांगलं आहे आणि तुला परत निवडणूक लढवायची आहे तरच मी लढवेल, नाहीतर मी लढवणार नाही, पक्षाच्या विरोधात जाणार नाही. पक्षानं तिकीट दिली तरच आपण हे जिल्हा परिषद लढू, नाहीतर लढू नाही.
दादा, मला एक सांगा, अनेक निवडणुका येतात, निवडणुका जातात, निवडणुका येतात, अनेक उमेदवार राहतात. आपल्याला माहिती पडते पहिले उमेदवार पैदल फिरायचा, नंतर इनोवामध्ये येतो.
बरोबर.
काय प्रगती काय केली?
माझ्याकडे काहीच नाही आहे, कारण माझ्याकडे साधी टू व्हीलर आहे ना, टू व्हीलर पण नाही आहे. प्रत्येक व्यक्तीकडे टू व्हीलर असते ना, माझ्याकडे टू व्हीलर नाही, साधी टू व्हीलर पण नाही आहे. मी लोकांच्या टू व्हीलरवर फिरतो आज रोजी पण. आणि माझं घर जर पाहसाल ना तुम्ही, थोडं 2 मिनटासाठी विचार करसाल की खरंच तुमचं हे घर आहे का. ज्या दिवशी माझी तब्येत बिघडली होती तेव्हा आमचे हरीश पिंपळे साहेब आमदार आले मला बघायला. त्यांनी म्हटलं की रायसिंग तू कोण्या घरात राहतं? म्हटलं भाऊ माझं घर हेच आहे. शेवटी भाऊला वाटलं की हा जिल्हा परिषद सदस्य आहे, याच्याकडे घर नाही आहे. शेवटी भाऊनं घर बांधून दिलं मला माझं घर. आता तुम्ही जर पाहिलं तर हरीश पिंपळेने एकमेव आमदार असे आहेत हरीश पिंपळे की ज्यांनी जिल्हा परिषद सदस्यांचं घर बांधून दिलं. असा मी व्यक्ती आहे. मी लोभी नाही आहे, पैशाचा लोभी नाही आहे. आज रोजी कुठचाही फोन येऊ मला दवाखान्याचा, त्या दवाखान्यात पेशंटचा फोन आला तर मी त्वरित गाडी घेतो. माझी टू व्हीलरच आहे, त्या टू व्हीलरवर जाऊन मी त्या दवाखान्यात पोचतो. त्या पेशंटना जर म्हटलं की बा साहेब अति मुक्काम राहायला लागते, तर तुम्ही मुक्कामसुद्धा तिथे राहू शकतो.
जिल्हा परिषद जर पुन्हा जर लढवायची संधी पक्षानं जर दिली, तुमचे मिशन काय राहील? कोणते तुमचे विकासात्मक कामं कोणते करायचे आहेत?
माझ्या सर्कलमध्ये प्रत्येक गावात जर गेले, तुमचे TV चॅनलवाले जर गेले तरी तुम्ही माझी माहिती घेऊ शकता. प्रत्येक गावात जिल्हा परिषद सदस्यांनी काय कामं केले म्हणून प्रत्येक गावात तुम्हाला कामं दिसणार आहे आणि नक्कीच परत जर संधी दिली तर नक्कीच निवडून येणार.
तर नक्कीच, तर आज होते आपल्यासोबत रायसिंग राठोड, जे की जनुना सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य आहेत. जो ANN न्यूजने जो विशिष्ट असा एक प्रोग्राम आपण राबवलेला आहे, सर्कल वाईज आपण जे आजी माजी आणि इच्छुक उमेदवारांच्या प्रतिक्रिया ANN news मार्फत आपण घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा ANN news करिता. सूरज देशमुख, टिटवा.